हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे गौरी विसर्जनाचा. मला माहिती आहे व्हिडिओ खूप लेट येत आहेत, पण सध्या थोडी गडबडच चालू आहे माझ्या मागं. तर आता थोडंसं आज निवांत होतं, तर माझं व्हिडिओ एडिट करायला घेतला. कारण का काय होतं, हे लेकरं वगैरे आहेत ना, त्याच्यामुळं खूप घरात पण गोंधळ गडबड असतो आणि मग व्हिडिओ एडिटिंगला शांतता लागते. तर आज बिट्टूला शाळेत स्कूलला सोडून आले, तर म्हणून मग आज शांतता मिळाली थोडी, मग म्हटलं व्हिडिओ एडिटिंगला घ्यावा. तर मी ना हे विसर्जनाच्या दिवशी गौराईंच्या ओट्या भरती आहे, कारण कालच्या दिवशी ना माझ्या म्हणजे वेळच नाही मिळाला, सकाळी लक्षातच नाही राहिलं ओटीचं सामान घरून आणायचं. आणि एकदा का मी दुपारी गेले तर मग मी परत आले नव्हते, तर त्यामुळे मग आज भरती आहे तिसऱ्या दिवशी. तर पीस, तांदूळ, ओटीचं सामान, नारळ, दक्षिणा असं सगळं मिळून म्हणजे भरत असतात ओटीत, तर ते सगळं मी भरती आहे. तर व्हिडिओ शूट करायला घेतला, आडवे उभे क्लिप झालेले आहेत, तर थोडंसं समजून घ्या, कारण जे ज्यांना ज्यांना मी शूट करायला सांगते त्यांना काही एवढं माहीत नाही की आडव्या उभ्या क्लिपचं काय असतं, <laughs> म्हणजे नाही का यूट्यूबला आडव्या क्लिप लागतात वगैरे हे, म्हणून मग जसं होईल तसं शूट केलं. आणि मग विसर्जनाच्या दिवशी आम्हाला गाठी घेतात आमच्या इकडे. तर प्रत्येकाच्या ठिकाणी विसर्जनाची वेगळी पद्धत असते, पण इकडं आमच्या इकडं गाठींची पद्धत आहे. तर माझ्या माहेरीसुद्धा गाठी घेतात आणि इकडेसुद्धा घेतात गाठी नगरला. तर मग गाठींचं सामान इथे सगळं हे केलं आहे, गोळा केलं आहे. गाठींमध्ये 5 जणी गाठी घेत असतात आणि मग नंतर ते घरातल्या सुनेच्या स्त्रीच्या असं हातात देत असतात ओटीत. तर 5 जणी गाठी घेताना 5 वेगळे वेगळे प्रकारचे धागे लागतात. म्हणजे जसं की म्हणजे आपण जो शिलाईचा धागा आहे ना तोच घेतो, पण तो ना 5 वेळा 5 काय म्हणतात, 5 पदरी एक, 7 पदरी एक, 9 पदरी एक, 11 पदरी एक आणि 16 पदरी एक असे 5 धागे असतात तितक्या पदरी हे केलेले. आणि त्यामध्ये सामान 16 वस्तू असतात, जसं की झेंडूचं फूल, डांगरचं फूल किंवा पान पण जमतं झेंडूचं, जास्वंदाचं पान आणि नागिनीचं पान, तुळशीपत्र, दुर्वा, हळदी कुंकू, तेरड्याचं पान, जाईचं पान, बेलपत्र, आघाडा, लवंग, विलायची, सुपारी आणि खोबरं अशा 16 प्रकारच्या वस्तू आपल्याला गाठी घ्यायच्या असतात. आणि त्या 5 सुवासिनींच्या हाताने गाठी घेऊन घरातल्या स्त्रीच्या ओटीत द्यायच्या असतात. आणि देताना पण काही विशेष हे असतात, बोलायचं, काय म्हणतात, काहीतरी बोलायचं असतं, ते तुम्हाला आता मी पुढे ओरिजिनल व्हॉइसमध्येच दाखवेल की काय बोलायचं असतं गाठी घेताना आणि देताना. तर अशा पद्धतीने आमच्या इकडं केलं जातं. तर पाच जणींनी इथे आम्ही घेतोय तर गाठी. आणि पण सर्वात प्रथम ना हळदी कुंकवाची गाठ बांधायची, हळदीची वेगळी आणि कुंकवाची वेगळी. जर हळकुंड टाकलं तर हळद टाकायची गरज नाही, कारण दोन्ही एकच आहे. तर त्याच्यामुळं मग आम्ही हळद टाकली होती म्हणून हळकुंड नव्हतं टाकलं. तर आपण 16 वस्तू अशा बांधायच्या असतात, ज्या की लक्ष्मीला, गणपतीला ज्या गोष्टी प्रिय आहेत, माता पार्वतीला, त्या गोष्टी सगळ्या याच्यात असतात. मेन म्हणजे यामध्ये डांगरचं फूल म्हणजे खूप जास्त प्रिय आहे लक्ष्म्यांना, हे जे गौरायांना, त्यांना डांगरचं फूल आणि कमळाचं फूल वाहतातच. आणि मग डांगरचं फूल मी नाही माझ्या घरून येतानाच आज पण आणले होते 5 फुलं, कारण माझ्या घरी ना साईडलाच वेल आहे ना, तर खूप सारे फुलं होते. पण मी फुलं तोडताना पण खाली ज्यांना जर थोडंसं असं जाड असेल ना, तर भोपळा आलेला असेल तर ते, म्हणजे तो डांगर आलेला असेल तर ते मी फुल नाही तोडले, जे सिंगल होते तेच तोडले. आणि अशा पद्धतीने आता ते घेतोय आम्ही गाठी. तर सणवार म्हटलं ना तर खूप आनंद असतो, उत्साह असतो. पण आजच्या दिवशी ना तो उत्साह, तो आनंद कुठेतरी असा खूप असं ह्याच्यासारखं होतं. एखादी लेक सासरी जाताना आईला कसं वाटतं तसंच गौराया त्यांच्या घरी परत जाताना आपल्याला वाटत असतं. ज्यांच्या घरी गौराया आहेत त्यांना माहीतच असेल की जाण्याच्या दिवशी म्हणजे गौराईंच्या विसर्जनाच्या दिवशी गौराईंचे चेहरे किती जास्त पडलेले असतात किंवा इवन त्यांचे डोळे पाणावलेले सुद्धा असतात. आणि ही गोष्ट आम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी फील करतो. आणि म्हणजे तुम्ही पण फील करत असाल जर तुमच्या घरी महालक्ष्मी असतील किंवा इथे सुद्धा तुम्ही पाहू शकताय महालक्ष्म्यांचे चेहरे कसे उतरल्यासारखे आहेत. अगोदर त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. नैवेद्यामध्ये आज त्यांना शेवयाचा भात, साखर आणि दूध असते. आणि ते नैवेद्य दाखवला का मग नंतर आपण जेवून घ्यायचं असतं आणि मग गाठी घ्यायच्या असतात, कारण आपण जर जेवलो नाही तर असं म्हणतात गौराया उपाशी जातात. त्यामुळे आपण अगोदर जेवायचं असतं आणि मग गाठी घ्यायच्या असतात. तर इथं मग आम्ही सगळे ना गाठी त्यांना ओटीत देण्यासाठी बसलेलो आहोत. तर ह्या श्रद्धाच्या जाऊबाई आहेत, तर श्रद्धा तर काही इथं नव्हते आणि मग त्यांना त्यांच्या ओटीत आज आम्ही गाठी देतोय. तर 5 सुवासिनींच्या हाताने त्यांना अगोदर हळदी कुंकू लावून घेतलं आणि 5 उदबत्त्या मी अगोदर तुम्ही पाहिलंच मी देवींना ओवाळून घेतल्यात आणि त्या 5 उदबत्त्या मग नंतर असं केळीमध्ये ठेवायच्या आणि त्याच्यानंतर मग त्या त्यांच्या ओटीत द्यायच्या. तर आता तुम्हाला ओरिजिनल व्हॉइसमध्येच दाखवते की ओटीत देताना नेमकं काय म्हणायचं आणि घेताना घेणाऱ्याने काय म्हणून घ्यायच्या त्या गाठी ओटीत.
हात लावायचा.
हा, आपल्या पाच जणांना वाटणार या पुढं. ताट उचला सारखं पुढं.
ताट मागे ठेवा.
त्याच्या खाली करायचं ते कशाला उचलायचं?
ज्ञानू, एक हात लावा असा. हां.
घ्या वटी घ्या पुढं. पदर नाही वटी, पदर नाही वटी.
वटी, वटी कोणती पुढची?
काय मागती?
धनधान्य.
काय मागती?
सुख समृद्धी.
काय मागती?
धान्याला उद्दंड आयुष्य.
काय मागती?
गाडी बंगला.
काय मागती?
लेकरांचं सुख.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. आता दोन हाताने जसे होईल तसे अर्धे अर्धे करा, एकीच्या डोक्यावर आणि एकीच्या डोक्यावर. हळूच.
त्यातलं निम निम ते पाच आहेत ना, काय जे असतील ते असतील.
एकीला तीन, एकीला दोन, एक ज्येष्ठ एक कनिष्ठ.
तर आत्ता या ठिकाणी आम्ही त्यांच्या ओटीत गाठी दिल्या आणि त्यांना म्हटलं अर्धा अर्धा करा दोन्ही. ते ज्या 5 गाठी आहेत ना तर त्याच्या अर्धा अर्धा करून एकीला 3 आणि एकीला 2 जातात, कारण का एक ज्येष्ठ असते आणि एक कनिष्ठ असते ना, त्यामुळे एकीला 3 आणि एकीला 2च असतात. तर ते आपण अशा अर्धे अर्ध्या करून त्यांच्या डोक्यावरती ठेवायच्या असतात. तर काहींच्या ओटीत असतात, काहींच्या पदरात असतात, काहींच्या डोक्यावर असतात, काहींच्या पायावर असतात. तर माझ्या मम्मीच्या घरी डोक्यावरच होतं आणि मग तीच प्रथा आम्ही इकडे पण हे केली, कारण जे आपल्याला माहिती आहे ना तेच करण्यात अर्थ आहे. उगीचच आपण काहीतरी वेगळं करून ठेवायचं म्हणजे प्रथा पाडायची पहिल्या वर्षी आणि तशीच मग दरवर्षी ती पण लक्षात राहिली पाहिजे, म्हणून मग आम्ही असं केलं आहे. आणि आता इथे ना दोघींच्या डोक्यावरती ओटी दिली ना, मग त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि मग आरती वगैरे करून घ्यायची. आणि आरती झाल्यानंतर मग विसर्जन झालं, म्हणजे गौरीचे चेहरे मुखवटे थोडे थोडे हलवले ना की विसर्जन झालं असं समजायचं. आणि मग हे सगळं आपण काढून ठेवू शकतो, म्हणजे पुढच्या वर्षी पुन्हा आपल्याला बसवण्यासाठी आपण हे सगळं छान व्यवस्थित जपून ठेवू शकतो. तर आमच्या इकडे ना बीड साईडला हे विसर्जनाचा दिवस असतो ना, ह्या दिवशी हळदी कुंकू असतं संध्याकाळी सर्व बायकांना, आणि मग ह्याच दिवशी सगळेजण गौराई पाहण्यासाठी येतात. तर पण इकडं आहे ना नगर भागात जेवणाच्या दिवशी म्हणजे पूजनाच्या दिवशीच हळदी कुंकू असतं आणि त्याच दिवशी सगळेजण गौराई पाहण्यासाठी येतात. तर त्यामुळे मग आमच्या इकडे कसं होतं, म्हणजे तिसऱ्या दिवशी पण खूप संध्याकाळ म्हणजे रात्र होऊन जाते आणि मग त्यानंतर गौराई आपण काढू शकतो हे सगळं साज वगैरे. पण इकडे कसं पूजनाच्या दिवशीच जर हळदी कुंकू होऊन जातं ना, तर मग आजच्या दिवशी फक्त आपल्या सकाळी गाठी वगैरे घ्यायचं, त्यांचं नैवेद्य वगैरे करायचं, त्यांचा मानसन्मान करायचा आणि मग त्यांना वाट्या लावायचं. म्हणजे इन शॉर्ट नाही का आपल्या लेकीला वाट्या लावतं तसं गाठी घेऊन सगळं त्यांचं विसर्जन करायचं. आणि मग त्यानंतर दुपारनंतर आपण 1-1.5 तास, म्हणजे आपण हे गाठी वगैरे घेतल्यानंतर 1-1.5 तासाने हे सगळं काढून पण ठेवू शकतो. तर आम्ही पण तसंच केलं होतं. लगेचच आम्ही पण काढून वगैरे ठेवलं होतं, कारण का मग परत मला तिसऱ्या दिवशी यायला नसतं जमलं, चौथ्या दिवशी. त्यामुळे मग तिसऱ्याच दिवशी एक काढून ठेवलं. आणि सगळीकडे तसंच आहे, म्हणजे मे बी बऱ्याचशा भागांमध्ये पूजनाच्या दिवशीच हळदी कुंकू असतं, पण बीडला तिसऱ्या दिवशी असतं. तर मग इथे आम्ही सर्वजण मिळून आरती घेतोय थोडी थोडी सगळ्याजणी. आणि तुम्ही खरंच बघू शकताय गौरायांचं चेहरा की किती असं उतरल्यासारखा चेहरा आहे, कारण कोणत्याही लेकीला माहेरून परत जाताना त्रासच होतो आणि आईला पण त्रासच होतो लेकीला वापस पाठवताना. त्यामुळे त्यांना तर त्यांचे तर चेहरे डोळे पाणवतात, चेहरे उतरतात, पण आपलेसुद्धा डोळे पाणवतात, आपल्यालासुद्धा वाईट वाटतं. आणि 3 दिवस त्यांचं एवढं कोडकौतुक केलेलं असतं ना, त्यामुळे त्यांना जाऊन देऊशी वाटत नाही, त्यांना निरोप देऊशी वाटत नाही. पण काय करणार, जगाची रीत जसं लेकीला माहेरी जावं लागतं तसं गौरायांना पण त्यांच्या घरी जावंच लागतं. तर चला, असाच होता आमचा आजचा छोटासा विसर्जनाचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.